नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर एकतीस ऑगस्ट पर्यंत संपूर्ण राज्यात पाऊस कशा पद्धतीनं पडणार? आता हा जो सवाल आहे हा सामान्य कास्तकार बांधवाच्या मनात आहे. त्याचा साधा प्रश्न आहे की आमच्या मराठवाड्यात म्हणावा तसा पाऊस आणखीन झाला नाही. त्याचा साधा सवाल आहे की आमच्या पश्चिम महाराष्ट्रात आणखीन म्हणावा तसा पाऊस झाला नाही. पश्चिम विदर्भात, खानदेशात सुद्धा काही जिल्ह्यात, तालुक्यात आणखीन जोरदार पाऊस झाला नाही. म्हणून हवालदिल झालेल्या कास्तकार बांधवाने हा प्रश्न विचारलाय की अखेर एकतीस ऑगस्ट पर्यंत आता राज्यामध्ये पाऊस कशा पद्धतीनं कोसळणार आहे, इथून पुढे राज्यामध्ये पावसाची परिस्थिती कशी असणार आहे. आमच्या विभागात, आमच्या जिल्ह्यात, आमच्या तालुक्यात, आमच्या वाडी वस्तीवर, आमच्या खेड्यात, शेत शिवारात एकतीस ऑगस्ट पर्यंत पाऊस कसा पडणार? एकतीस ऑगस्ट पर्यंत आमच्या एरियामध्ये पाऊस वाढणार की मग घटणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य शेतकरी मित्रांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर एकतीस ऑगस्ट पर्यंत आता संपूर्ण राज्यामध्ये पाऊस कशा पद्धतीनं कोसळणार आहे. आमच्या विभागात, जिल्ह्यात, तालुक्यात आता एकतीस ऑगस्ट पर्यंत पाऊस वाढणार की मग घटणार हे आता समजून घेऊयात. बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर बंगालच्या उपसागरामध्ये दक्षिण टोकाला या ठिकाणी एक अनुकूल परिस्थिती निर्माण झाली आहे आणि अरबी समुद्रामध्ये सुद्धा दक्षिण टोकाला केरळच्या आसपास अनुकूल परिस्थिती आहे.
यामुळे एक ट्रफ तयार झालाय मित्रांनो, कुठून तर अरबी समुद्रापासून बंगालच्या उपसागराकडे. आणि हा जो ट्रफ आहे मित्रांनो महाराष्ट्राच्या मध्यभागाहून जात आहे आणि यामुळे येत्या काही दिवसांमध्ये आपल्या राज्यामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. आणि ही जी सुरुवात आहे मित्रांनो वातावरणाच्या बदलाची, ही दक्षिण महाराष्ट्रामध्ये, दक्षिण मराठवाड्यामध्ये आणि पूर्व विदर्भामध्ये सुरू झाली आहे. आणि लक्षात घ्या मित्रांनो, आजपासून राज्यामध्ये पावसाचा जोर वाढताना दिसणार आहे. पण लक्षात घ्या की अठरा ऑगस्ट पासून संपूर्ण राज्यामध्ये हा पाऊस वाढताना दिसणार आहे. हा पाऊस प्रामुख्याने जर आपण या ठिकाणी सध्याच्या कंडिशनला बघितला तर सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, त्यासोबत नांदेड, परभणी, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये आजपासून वाढणार. तर इतर जिल्ह्यांमध्ये मित्रांनो हा पाऊस अठरा ऑगस्ट पासून वाढणार आहे. सुरुवातीला हा पाऊस पूर्ण मराठवाडा विदर्भाला कव्हर करणार आहे. त्यानंतर हा पाऊस खानदेश, पश्चिम महाराष्ट्र करत करत शेवटी कोकणाकडे प्रस्थान करणार आहे. जर येत्या काही दिवसांचा विचार केला म्हणजे एकतीस ऑगस्टचा जर विचार केला तर अठरा ऑगस्ट पासून तेवीस ऑगस्ट पर्यंत संपूर्ण राज्यात पाऊस जोरदार पडणार आणि त्यानंतर दोन तीन दिवसाची उसंत आणि पुन्हा सव्वीस ऑगस्ट पासून एकतीस ऑगस्ट पर्यंत जोरदार पाऊस. याचा अर्थ शेवटच्या पंधरा दिवसामध्ये उत्तरार्धात आपल्याला पाऊस पडताना दिसणार आहे. यामुळे मित्रांनो विहिरीची पाणी पातळी वाढणार, बोरवेलची पाणी पातळी वाढणार, धरण क्षेत्रामध्ये पाऊस जोरदार पडणार. म्हणजे माझ्या कास्तकार बांधवांसाठी आबादानी परिस्थिती आहे, जिथं आतापर्यंत पाऊस पडला नाही तिथं सुद्धा जोरदार पाऊस या ठिकाणी पडणार आहे. म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो, चिंता मिटली, कारण शेवटच्या पंधरा दिवसात आपल्याला आपल्या जिल्ह्यात, तालुक्यात, वाडी वस्तीवर, गावाखेड्यात, शेतशिवारात जोरदार पाऊस दिसणार आहे. म्हणजे फक्त दोन तीन दिवसाचा गॅप जर सोडला तर मित्रांनो आजपासून एकतीस ऑगस्ट पर्यंत संपूर्ण राज्यामध्ये कुठं हलका, कुठं मध्यम, तर कुठं जोरदार पाऊस सुरू होणार आहे. आणि हा पाऊस वीस ते एकतीस ऑगस्टच्या दरम्यान धोधो कोसळणार आहे असं जाणकारांचं व हवामान खात्याचं इथं मत आहे, ज्याला आमचाही दुजोरा आहे. तर मित्रांनो ही संपूर्ण माहिती, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.